अखेर अंगणवाडी सेविकांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे आता सेविकांनाही मिळणार आहे प्रोत्साहन भत्ता. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेचे अर्ज अंगणवाडी सेविकांनी भरले. तसेच प्रत्येक लाभार्थीमागे 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे सरकारने जाहीर केले होते. मात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होऊनही अंगणवाडी सेविकांचा भत्ता रखडला होता. आता मंत्रालयीन स्तरावर निधी वितरणास मंजुरी मिळाली आहे. तर लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी अंगणवाडी सेविकांना 50 रुपये प्रति अर्ज प्रोत्साहन भत्ता देण्याचे शासनाने ठरवले होते. त्यानुसार सेविकांनी जवळच्या महिलांचे अर्ज भरून घेतले. या योजनेचे अनेक हप्ते पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा झाले असले तरी सेविकांचा भत्ता अद्याप मिळालेला नव्हता. योजना सुरू झाल्यापासून त्यांचा प्रोत्साहन भत्ता रखडला होता. तर आता भत्त्याची प्रतीक्षा संपणार. लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविकांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. त्यांनी मोठ्या परिश्रमाने अर्ज भरून घेतले, मात्र भत्त्यासाठी वाट पाहावी लागत होती. आता निधी वितरण प्रक्रिया सुरू झाल्याने लवकरच सेविकांच्या खात्यात प्रोत्साहन भत्ता जमा होईल अशी अपेक्षा आहे. आता मंत्रालयीन स्तरावर वित्त विभागाकडून निधी वितरित करण्यास मान्यता मिळाली असून लवकरच विभागीय कार्यालयाकडून पुढील प्रक्रिया पूर्ण होईल.